श्रावण महिना सुरू झाला की तळ्यातील भैरवनाथ महाराज मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन होत असते. मात्र मागील दोन वर्षापासून असलेले कोरोनाचे संकट अजूनही गेले नसल्याने यंदाच्या वर्षी केवळ प्रातिनिधिक स्वरूपात येथील मंदिराची पूजा करून बालभजनी मंडळाकडून भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करून सप्ताह रद्द करण्यात आला. श्रावण महिन्यात या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा होती. सिन्नरभूषण हरिभक्तपरायण त्र्यंबकबाबा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित होत असलेल्या या सप्ताहात सात दिवस नित्य नियमाने भैरवनाथ महाराजांची पहाटेपासून सेवा सुरू होत असायची. काकडा, भजन, आरती, महाप्रसाद आदी धार्मिक विधीचे सप्ताहात सात दिवस या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल होत होती. विविध शाळांच्या सहली, ज्येष्ठ नागरिकांचा कार्यक्रम, शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन, भंडारा आदी कार्यक्रमांची रेलचेल असायची. मात्र गेल्या दोन वर्षापासून कोरोनाचे गोंगावत असलेले संकट पाहता यावर्षी सप्ताह कार्यक्रम रद्द करण्यात आला. मात्र प्रातिनिधिक स्वरूपात येथील मंदिराची पूजाविधी करून बालभजनी मंडळीकडून या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. नागपंचमीचे औचित्य साधून बालभजनी मंडळींनी सुश्राव्य अशा भजनाचे सादरीकरण केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
दरवर्षाप्रमाणे यंदाही नागपंचमीला तळ्यातल्या भैरवनाथाचा जो सप्ताह आहे तो सप्ताह सात दिवस चालू असतो. परंतु गेल्या वर्षापासून दोन वर्ष झाले कोरोनामुळं जमावबंदी असल्यामुळं आणि मंदिर बंद असल्यामुळं सप्ताह सध्या तरी बंद ठेवत आहे. आलेले थोडेसे भाविक येतात, ते थोडेसे दर्शन करून जातात. एक श्रद्धा निष्ठा एक असते सर्व मंडळीची देवावर आणि त्याच्यामुळं सर्व मंडळी येतात.
पण मुळात आमच्या ह्या सगळ्या मंडळीचा हा फार मोठा उत्सव असतो. नागपंचमीला हा सगळा सप्ताह सुरू होतो आणि सात दिवसानंतर या सप्त्याचा समारोप होतो. समारोप सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. सर्व मंडळींना, गावातील मंडळींना आमंत्रण दिले जातं आणि त्या मंडळींना इथं जेवणाचा वगैरे सगळा कार्यक्रम वगैरे होत असतो. यामुळे ती सर्व मंडळी या सप्त्यासाठी आवश्यक आवर्जून अशी उपस्थित असते आणि रात्रभर सुद्धा इथं भजन, गाणे, भजन वगैरे बाकीच्या गोष्टी चालू असतात सगळे. ह्या सप्ताहाचा, ह्या आमच्या मुळातीच्या मंडळीचा मुळातीच्या मंडळीचा ह्या सप्ताहाच्या कोरोनामुळं सगळा मूड गेलेला आहे. परंतु मंडळी येतात, दर्शन घेतात आणि हा सप्ताह थोडासा खाणं साजरा करतात. आमचे कैलासवासी तुक कैलासवासी तुकारामजी गाडे असतील, शिवाजी गाडे असतील, काकड कंपनी असतील, काळे कंपनी असतील, उघडे कंपनी असेल, ही सर्व मंडळी अतिशय जोमाने ह्या कार्यक्रमात उत्साहाने भाग घेत असतील आणि मोठ्या प्रमाणात हा सप्ताह साजरा करते असते.
आतापर्यंत हे बासष्टावं वर्ष चालू आहे, सप्ताह चालू आहे. पूर्व पूर्वीचे जे आमचे ज्येष्ठ नागरिक होते त्यांनी तेवढ्यांनी पण चांगल्या प्रकारे सप्ताह केला, पण गेल्या वर्षापासून ह्या करोनामुळे आम्हाला काही सप्ताह करता येईना, कारण फक्त येतो आम्ही देवाची स्थापना वगैरे करतो आणि पूजा वगैरे करून आम्ही जात असतो.
भैरवनाथ महाराज की जय. तळ्यातील भैरवनाथ मंदिर येथे बासष्ट वर्षापासून हरिनाम सप्ताहाची सुरुवात आणि समारोप चालू आहे. तर यावर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आम्ही सप्त्याचे कार्यक्रम बंद ठेवण्याचं ठरवलेलं आहे. फक्त आज सकाळी एक पूजा करण्यात आली आणि प्रारंभीचे भजन घेऊन आणि छोट्याशा प्रमाणात पारायण करायचं ठरलं आहे. एक व्यक्ती फक्त पारायण करणार आहे. तरी बाकी भाव भाविकांनी हे लक्षात घ्यायचं आहे सिन्नरमधल्या की येथे काय जास्त गर्दी करायची नाहीये. सप्त्याचं नियोजन कॅन्सल करण्यात आलेलं आहे.
पूजा भैरवनाथ तळ्यात ठेवली आहे. तर सर्व मळेकरी इथे येऊन पूजा करणारे. पूजा चालू आहे. सर्व मळेकऱ्यांनी इथे येऊन दर्शन घेऊन जाणे. पानमळ्या नागिनीची पूजा इथं आहे. पानमळ्याची नागिनीची गाडी, तटाणे, काकड, गोजरे सर्व परिवार मळेकरी जेवढे आहे तेवढ्यांनी इथं आलेले आहे.
बारा वाजता पूजा इथं चालू झालेली आहे.
आणि आज तळ्यातल्या भैरवाला आजपासून सप्ताहाला सुरुवात झाली. हा खूप आनंदाचा क्षण आहे. पण कोरोनामुळे सगळ्याच गोष्टीला बंधन आलेले आहे, त्यामुळे जरा थोडंसं भक्तजन नाराज आहेत. तरी सुद्धा आपापल्या सवडीनुसार प्रत्येक जण इथं येतो, दर्शन घेतो आणि व्यवस्थितपणे आपली कामना मनोकामनाही पूर्ण करतो. त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि हे आपल्या सिन्नरचं ग्रामदैवत भैरवनाथ आणि ह्या तळ्यातला भैरवनाथ जो आहे तो इथं त्याचा उगम झाला आणि नंतर बाबा त्र्यंबक त्र्यंबक बाबांनी ते गावामध्ये भैरवनाथाचं मंदिर नेलं. त्यामुळे सुद्धा नागरिकांना खूप त्याचं दर्शन होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी अतिशय आनंदाच्या आहेत. आणि आम्हाला आनंद होतो की आपण निदान एकदा का होईना तळ्यातल्या भैरोबाला येऊन त्याचं दर्शन घेतो आणि तो तळ्यातला भैरोबा भैरोबा सगळ्यांना पावतो.
नमस्कार, आम्ही भैरवनाथ बालभजनी मंडळ. आम्ही नागपंचमी निमित्त सिन्नर येथील तळ्यातील भैरवनाथ येथे एक छोटेसे भजन सादर केले आहे. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही बालभजनी तळ्यातील बालभजनी मंडळ. आम्ही आज नागपंचमी निमित्त तळ्यात मध्ये छोटंसं भजन गायन केलं. धन्यवाद.